महाप्रसादासाठी बुधवार 400-500 लोक असतात. माझी सर्व हिंदू बांधवाला, सर्व समाज बांधवांना मुस्लिम समाजाने सुद्धा पंगत दिलेली आहे. आपण सर्व धर्म, आता काय मी म्हणतो, शनी मंदिरामध्ये सुरकुर्मा पाजला जातो, मोहम्मदबाच्या देवळामध्ये सुरकुर्मा पाजला जातो, पण इथं पंगत मुस्लिम समाजाने काय म्हणतात की मुस्लिम समाजाने इथं पंगत दिली. आता तुम्ही शनी मंदिरात जाणार नाही का? अरे बाबा, ही रामाचं मंदिर आहे, इथं सर्व समाजाला घेऊन काम करायचं, सर्व समाज एकत्रित घेऊन काम करायचंय. सर्व समाज, मोदी साहेबांनी, शिंदे साहेबांनी सर्व समाजाला घेऊन काम केलं. मुस्लिम समाजाने राम मंदिर उभा राहण्याच्या टायमाला भरपूर नाचले, भरपूर मिठाई वाटली, सर्व काही केलं. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये सर्व समाजाला घेऊनच या राम मंदिरावर काम केलं जाईल. ही समाज एक आहे की सर्व समाजाला घेतलं. आता काय रमजान ईदच्या टायमाला आपण ईदग्यावर शुभेच्छा द्यायला जातो का? ते आपले बांधव आहेत म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देतो, ते आपले बांधव आहेत म्हणून ते राम मंदिरावर येतात. ही भाईचारा, ही सर्वांचा भाईचारा ठेवून एकत्रपणे कसंही भक्कम राहील आणि कसा हा देश पुढे जाईल, या देशाला कुठेतरी बळकटी देण्यासाठी, विचार करण्यासाठी सर्वांना एकत्र करणं गरजेचं काम आहे. नाही तर यो आला म्हणून मी नाही जाणार आणि तो आला म्हणून मी नाही जाणार. अरे बाबा, प्रभू रामचंद्र आहे, प्रभूंचं नाव घ्यायचं तर सर्वांनी सारखं चालायला पाहिजे, सर्व समाजाला घेऊन चालायला पाहिजे, सर्व बांधवांना घेऊन चालायला पाहिजे. तेव्हा राष्ट्रीय एकात्मता निर्माण होती, तेव्हा या देशाचा, या महाराष्ट्राचा, या श्रीगोंद्याचा सर्वांचा विकास होईल. माझी विनंती आहे की राम या प्रसादासाठी, या पंक्तीसाठी सर्वांनी बुधवारच्या पंक्तीमध्ये हातभार लावून या मंदिराला मदत करा. या मंदिराचं भरपूर काम राहिलेलं आहे, कंपाऊंड राहिलेलं आहे, पुढं ब्लॉक राहिलेले आहेत, तरी या काम करण्यासाठी सर्वांनी मला मदत करावी. सर्वजण बांधवांनी एक भक्कम अयोध्येच्या राम मंदिरासाठी उभं राहिले, तसे श्रीगोंद्याच्या राम मंदिरासाठी उभं राहिले, तसेच उद्याच्या काळामध्ये या मंदिराच्या लढाईसाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व समाजाच्या लोकांना घेऊन याचा लढा लावीन. ही प्रॉपर्टी राम मंदिराची आहे, जीव जाईन तेव्हाच काहीतरी होईल, परंतु जीवात जीवा असल्यामुळं कोणत्याही समाजकंटकाला या राम मंदिराच्या जागेला हात लावून देणार नाही. ही माझी आज हात जोडून प्रभू रामचंद्रासमोर विनंती आहे की जागा रामाची आहे, की रावणांचं लक्ष दूर करा आणि रामाला रामाच्या. जय श्रीराम. श्रीगोंदा शहरातील हे 350 वर्षापूर्वीचं राम मंदिर, हे रामाचे पठार या पद्धतीने याचं रजिस्ट्रेशन आहे. परंतु या मंदिराचं 55 गुंठे जागा पुढं आहे, या मंदिराची जागा आहे ती. आणि मंदिर खरोखर गोरगरिबाच्या आणि दोन मान्यवर पुढारी, त्या पुढाऱ्यांनी मदत केली. आता त्यांची नावं तर सांगणार आहेत, जो राम का नाही वो कुछ काम का नाही. पण रामाचं नाव घ्यायचं आणि रामाला मदत करायची नाही आणि फक्त रामाचं नाव घ्यायचं, काही पुढारी अशा पद्धतीने राजकारण करतात. परंतु काही पुढारी खरंच आहेत की खरोखर त्यांनी राम मंदिर उभा करण्यासाठी खरोखर मला मदत केलेली आहे. खरोखर राम त्यांचं बहुसंख्य कल्याण करील. या रामाची छाया माया एवढी आहे, तो रामाला ओळखतो, तो रामाला पुजतो, तो रामाला बघतो, त्याला राम कोणत्याही पद्धतीचं कमी करत नाही. या रामाचं वैशिष्ट्य तेवढे, कारण की 350 वर्षापूर्वीचं राम मंदिर आहे. मग या राम मंदिराच्या कामाकाजासाठी खरोखर मला त्या पुढाऱ्यांचे, त्या व्यापाऱ्यांचे, माझ्या गावातल्या व्यापाऱ्यांचे आणि बाजारकरांचे खरोखर आभार मानतो. काही काही जणांनी राम मंदिराच्या कामाला आडवं केलं, राम मंदिराचं कामं मंजूर केले खासदार साहेबांनी, नामदार साहेबांनी. काही काही जण म्हणले देऊ नका, एवढा रामाला विरोध केला काही काही जणांनी. अरे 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 असं काय केलं? हा राम प्रभू रामचंद्र आहे. आपण तेव्हा रामाचं नाव घेतो तेव्हा रामाच्या कामाला आडवं केलं. 50 लाख 30 लाखाचं कंपाऊंड रद्द केलं, कंपाऊंड रद्द केलं. या रामाला भरपूर खासदार साहेबांनी दिलं, विखे साहेबांनी. परंतु काही जणांनी विनाशकाली त्यांची बुद्धीचा भ्रम झाला. अशा पुढाऱ्यांनी खासदार साहेबाला सांगून या राम मंदिराचे पैसे कट करण्याचं काम केलं. खरोखर विखे घराणे चांगलं घराणं आहे, काही की त्यांनी खरोखर रामाला मदत करण्याचं काम केलं होतं. पण काही समाजकंटकाच्या सांगण्यावंती पैसे कॅन्सल झाले. पण आता या मंदिराचं एवढं मोठं भौतव्य संख्येने विरोधक असावा लागतो, कोणत्या गोष्टीला विरोधक 100% असावा लागतो. पण देवाधर्माच्या याला विरोध कुणी करावा नाही, देवाला विरोध करायचा नाही. कारण की देवाचं राम मंदिर आहे, प्रभूंचं राम मंदिर आहे आणि त्या प्रभूच्या राम मंदिराला इथं दर बुधवारी महाप्रसाद होतो. गावातील तालुक्यातील लोक महाप्रसाद देतात. अहो एवढा मोठा कार्यक्रम झाला, लाखो रामभक्त या मंदिरासाठी दान करण्यात तयार आहेत आणि लाखो माणसं आज 400-500 लोक दर्शनाला येतात. अहो इथं काय होतं? इथं काही नव्हतं. इथं लोक संडास वगैरे करायचे, घाण गुण होती. इथं असं 350 वर्षांपूर्वीचं मंदिर घाण झालं, त्या टायमाला कुणी बघितलं नाही, कुणी काय करण्याचे विचार केले नाही. परंतु आताही भव्य मंदिर उभा राहिलं. काही जण म्हणतात ही रामाची जागा घ्यायची, काही जण म्हणतात ती करतात. अरे बाबा, या रामाच्या जागेच्या नादी कुणी लागू नका. लागलं तर हा राम तसा रावणाचा नाश केला तसा तुमचा नाश करेल. ही रामाचं आहे. आम्हाला इकून राम मंदिर उभा करता आलं असतं. आमचे कैलासवासी रमण भाऊ ताडे ही म्हणायचे की राम मंदिराची जागा एक 2 गुंठे आणि राम मंदिर बांध. पण मी ती वासना दाखवले नाही. माझे आणि त्यांचे एक विचार होते की तात्या ही सामान्य जनतेच्या मनातून राम मंदिर उभा राहील, त्या मंदिर आपण उभा करू. आणि तात्यानं आम्ही विचार करून राम मंदिराची कोणची जागा विकण्याचं काम आम्ही केलं नाही आणि विकायचं नाव सुद्धा घेतलं नाही. हा जो आमची स्मशानभूमी इथं 15 गुंठ्यामध्ये खाटीक समाजाची राम मंदिरात समोर स्मशानभूमी आहे. आता काही लोकांचे आमची कोर्टामध्ये केस चालू आहे तहसीलदार साहेबाकडे, काही लोकांचे आजोबा इथं पुरलेत, काही जणांचे पंजोबा इथं पुरलेत, काही जणांची आई इथं पुरली, काही जणांचे आमचे स्वातंत्र्य सैनिक डॉक्टर रूपचंद ताडे यांचं इथं पुरलेले आहेत, माझे आजोबा इथं पुरलेले आहेत, सर्व खाटीक समाजाची माणसं इथं पुरलेले आहेत. म्हणजे खाटीक समाजाची जागा ही राम मंदिराची जागा आहे. इथं नदीमध्ये जागा गेली, रस्त्यामध्ये जागा गेली, 10-15 गुंठे जागा उपस्थित राहिली, 10-20 गुंठे, त्या जागेत माझी जागा, माझी जागा, माझी जागा. तर माझी विनंती आहे सगळ्याला, ही राम मंदिराची जागा आहे, ही प्रभूंची जागा आहे, ही श्रीरामाची जागा आहे. तो घेईन त्याचा भस्म होईन. अरे रामाला मदत करा, रामाला मदत करण्याचं काम करा. रामाचे विचार ही देशभर फिरवलेत मोदी साहेबांनी. मोदी साहेबांचे एकनाथराव शिंदे यांचे सर्वांचं किती कौतुक करा एवढं थोडं आहे. अहो राम मंदिरासाठी काय काय केलंय, काय काय नाही, ही काय करता. अहो या इथं येड्या बाबडीचं साम्राज्य होतं, ही काढायचं काम आम्ही केलं आहोत. आपण रामाचं नाव घेतो, त्या राम भक्तांनी या राम मंदिराच्या जागा ऐकण्यासाठी मदत करू नका. ते जनतेसमोर उद्याच्या काळामध्ये येणार आहे आणि जनता ती पाहणार आहे. मी बी राजकारणी आहे आणि तुम्ही बी राजकारणी आहे. तर माझी विनंती आहे, प्रभूंच्या एक श्रीरामाचा पाठीमागे राहा, श्रीरामाच्या मंदिराला तुम्ही मदत करा. आज मुस्लिम समाजाने पैसे दिले या मंदिर उभा करण्यासाठी, का हो त्यांचं काय काम होतं? खरोखरच पैसे दिले आणि जमादारांनी दिले, इनामदारांनी दिले, अशी बहिणी यांनी सर्वांनी दिलेले आहे. यांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या साह्यातून मंदिर उभा झालेलं आहे. इथं काय कुणाविषयी येऊन आला पाहिजे, तो आला पाहिजे ही नाही, तर सर्वांनी मदत करून उद्याच्या काळामध्ये आपण एकत्र होऊन या राम मंदिराचा एवढा आपल्याला वृक्ष वाढवायचा आहे की हा वृक्ष हे अयोध्येला आवाज गेलेला आहे आणि अयोध्येचा आवाज या श्रीगोंद्यात आलेला आहे. याच पद्धतीने सर्वांनी मदत करावी एवढी हात जोडून नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. हात जोडून विनंती आहे. काही लोकांचा देवस्थानच्या जमिनीवर फार डोळा आहे, तर देवस्थान त्यांचा इलिवाट 100% करणार आहे. देव त्यांना सोडणार नाही. देव देवाचं, भावाचं, गावाचं ही खाईन, त्याचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझे यार प्रभू रामचंद्रासमोर म्हणजे विनंती आहे आणि ती होणं ही गरजेचं आहे. त्यासाठी सर्व बांधवांनी कोणत्याही देवस्थान.